पोलीस पथकांनी सर कामगिरी केली आहे, त्यामध्ये सर घरी एम डी क्वार्टर बाळगणाऱ्या एका आरोपीवर कारवाई करून, महिला आरोपीवर कारवाई करून महिला आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. काय नेमकं माहिती आहे? कुठेही बोगस काम चालू होता, किती वर्षापासून चालू होता आणि काही रेकॉर्ड आहे का यांच्यावाला काही?
अ, सध्या मान्य सी पी साहेबांच्या आदेशान्वये नागपूर शहरामध्ये नार्कोटिक्स विरुद्ध विशेष अभियान चालवलं जात आहे. त्यामध्ये सी पी साहेब, joint C P, additional C P, D C P साहेब यांचे पूर्ण मार्गदर्शन आम्हाला लाभलेले असे. त्यामध्ये त्यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्या परिसरामध्ये जिथे जिथे नार्कोटिक्स, एम डी, गांजा या पद्धतीचं वितरण किंवा काही चालू असेल का त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची माहिती घेण्याचं चालू आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी आम्ही एक छोटी कारवाई करण्यात आली होती, त्यामध्ये चार ग्राम एम डी आम्हाला पाच ग्राम एम डी मिळाले होते. त्याचाच धागा पकडून आम्हाला आणखी एक माहिती मिळाली की एक महिला लुंबिनी नगरमधली एक महिला आहे जी जी यापूर्वी पण जिच्यावरती एम डी बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल झाला होता, तिच्याकडे एम डी असल्याची माहिती आम्हाला पी एस I Morkhade यांनी त्यांच्या टीमला प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे सदरच्या माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तिचे रेड केली. रेड केल्यानंतर आम्हाला तिथे तिच्याकडे चव्वेचाळीस ग्रॅम इतका एम डी मिळून आला. मिळून आलेल्या एम डीची तात्काळ आम्ही इन्व्हेस्टिगेशन व्हॅन जी आमची फॉरेन्सिक व्हॅनद्वारे तपासणी केली असता तो M D proper M D असल्याचं समजल्यानंतर ती कारवाई केलेली आहे. सदरचा माल साधारण नव्वद हजार रुपयाचा माल आहे. त्यामध्ये प्रीती गजभिये लुंबिनी नगरमध्ये भाड्यानं राहणारी आहे, तिच्यावरती आम्ही कारवाई करून तिला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयात आज हजर करीत आहोत. पुढील तपास तिने तो माल कुठून आणलेला आहे, ती कोणाला विकत होती याचा सगळा तपास कस्टडी मध्ये असताना करणार आहोत.
तर या कामगिरी
सदरची कामगिरी पी एस I Morkhede आणि त्यांची डी बीची टीम तसेच ए पी I Tayde यांनी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे ती कारवाई केलेली आहे.
सर.